नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक मोठी खुशखबर आहे. मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच नागपूरमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये जाहीर केलं की दरवर्षी आता शेतकरी बांधवांना 15,000 रुपये हे दिले जाणार आहेत. तर शेतकऱ्यांना 15,000 रुपये कशा पद्धतीने दिले जाणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. खुशखबर एक मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेली आहे. सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना आता वर्षाकाठी 15,000 रुपये मिळणार आहेत. तुम्हाला माहीतच आहे, PM Kisan Samman Nidhi योजनेचा 19वा हप्ता काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला, ज्या योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये हे शेतकऱ्यांना दिले जातात आणि त्याच समोर असणारी राज्याची योजना म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गत देखील राज्य शासनाकडून 6,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. असे दोन्ही योजनांचे मिळून 12,000 रुपये दरवर्षी शेतकऱ्यांना भेटत असतात. त्यामध्येच आता काल नागपूरमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 3,000 रुपयांची आपण वाढ करणार आहोत असं जाहीर केलेलं आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांना PM किसानचे 6,000 आणि नमो शेतकरीचे 6,000 प्लस राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेमध्ये 3,000 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच आता दरवर्षी शेतकऱ्यांना 15,000 रुपयांची भेट ही शासनाकडून दिली जाणार आहे. केंद्र शासनाकडून 6,000 आणि राज्य शासनाकडून 9,000 रुपये हे शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. असे एकूण 15,000 रुपये सर्व शेतकऱ्यांना आता दरवर्षी दिले जाणार आहेत. याबद्दलची घोषणा तर मुख्यमंत्र्यांनी नागपूरच्या कार्यक्रमामध्ये केलेलीच आहे आणि याबद्दल जो काही शासनाकडून GR निर्गमित होईल तो GR निर्गमित झाल्यानंतर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहोत. त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांमध्ये शेअर करा. अत्यंत महत्त्वाची माहिती होती, सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर होती. आता दरवर्षी 15,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.